आज सगळे शिक्षक वृंदच आहेत महाराज या ठिकाणी, म्हणजे आज सगळे विज्ञानवादी लोक आहेत, बरोबर ना? विज्ञानवादी लोक आहेत. आणि या विज्ञानवादी लोक, पुरोगामी विचाराचे लोक, विज्ञानवादी लोकांना कधी कधी असाही श्रम होऊ शकतो, काय गरज आहे महाराज कीर्तनाची, काय गरज आहे वर्ष श्राद्ध करण्याची, हा असं कुठं असतं का एवढा मोठा खर्च करायचा, कीर्तन ठेवायचं, अन्नदान करायचं, ह्यांनी त्या गेलेल्या व्यक्तीला काय फायदा होतो? लक्ष देऊ नाही का? कर्मकांड अत्यंत सूक्ष्म आहे. ज्याला कर्मकांड करता येतं त्यांनी हरिकीर्तन नाही केलं तरी चालतं, पण कर्मकांड जशाच्या तसं झालं पाहिजे. वर्ष श्राद्ध करण्याचा अधिकार तेव्हाच प्राप्त होतो ज्यांनी एका वर्षामध्ये अठ्ठेचाळीस प्रकारचे पिंडदान केले. किती? अठ्ठेचाळीस. मला सांगा, या महाराष्ट्रामध्ये असं एकही कुटुंब नाही की ज्याच्याकडून अठ्ठेचाळीस पिंडदान घडतात. नाही ना, माहीतच नाहीत महाराज कोणते कोणत्या विधीला करायचे आणि ते कधी करायचे माहिती का? तुम्हाला पटापटा सांगतो, तुम्ही फक्त मापत चला, घोटाळा करू नका. शास्त्र सांगतं एका वर्षापर्यंत अठ्ठेचाळीस प्रकारचे पिंडदान करावे लागतात. बघा, ज्या वेळेला एखाद्या माणसाचा मृत्यू होतो, स्त्री असो अथवा पुरुष असो, मृत्यू झाल्याबरोबर आपण त्याला आपल्या घरामध्ये कुठंतरी भिंतीला टेकन देऊन बसवतो, बरोबर आहे का नाही? आणि मग सगळे पाहुणे रावळे सखे सोयरे गोळा झाल्याच्या नंतर मग महाराज त्याला त्या जागेवरून आपण हलवतो. त्याला हलवत्या वेळेस त्या ठिकाणी एक पहिला पिंडदान करावा लागतो. याला शास्त्रामध्ये शवदाह नावाचा पिंड म्हणतात. कोणता? शवदाह. आता याचा दाह होणार आहे म्हणून पहिला पिंडदान करायचा शवदाह. घराच्या बाहेर त्याला प्रथम स्नान घातलं जातं, बरोबर ना? हीच प्रक्रिया आहे इकडं सुद्धा. त्याला दुसरा पिंडदान करतात स्नान पिंडदान. किती झाले? आपलं आपलं चालू द्या. किती झाले? दोन. बघा, प्रत्येक सनातन धर्मामध्ये स्मशानभूमीमध्ये निहताच्या वेळेस मदत एक विसावा असतो, तिथं एक पिंडदान करावा लागतो, त्याला खेचर नावाचा पिंडदान म्हणतात. किती झाले? तीन. ज्या ठिकाणी त्या शरीराला अग्निडाग द्यायचा आहे ती जागा अगोदर पवित्र करावी लागते. न जाणो त्या जाग्यावरती अगोदर कुणाला तरी अंत्यसंस्कार केला असन. आणि हल्लीच्या काळामध्ये सनातन धर्मामध्ये किंवा कुठल्याही धर्मामध्ये स्मशानभूमीमध्ये त्याच्या अगोदर कितीतरी अंत्यसंस्कार होतात, म्हणून ती जागा पवित्र करायला लागते. त्याला भूत नावाचा पिंडदान म्हणतात. किती झाले? चार. हे झाले चार. ज्या वेळेला तो शरीर त्या ठिकाणी झोपवलं जातं अग्निडाग देण्यासाठी, त्या ठिकाणी एक पिंडदान करावं लागतो, त्याला शवदान म्हणतात. पहिला शवदाह आणि पाचवा शवदान. आता हे दान करायचंय. किती झाले? पाच. तिसऱ्या दिवशी सावडण्याचा कार्यक्रम असतो. आपण त्या सगळ्या हस्ती गोळा करतो, त्याला हस्ती संचय नावाचा पिंडदान म्हणतात. हे किती झाले? सहा. हे झाले सहा. आणि दहाव्या दिवशी दहा पिंडदान देत असतात. पंचकर्मेंद्रिय, पंचज्ञानेंद्रिय. हे किती झाले? दहा. आता माझं शिक्षण थोडं कमी गुरुजी. दहा आणि हे सहा किती झाले? सोळा. हे झाले सोळा. याला शास्त्रामध्ये नाव आलेलं आहे मलिन षोडशी.
सोळ दोन्ही बत्तीस, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस. याला शास्त्रामध्ये नाव आलं मलिन षोडशी. मलिन म्हणजे अपवित्रपणा, आणि आपल्या ग्रामीण भाषेमध्ये त्याला आपण विटाळ म्हणतो आणि त्याला शुद्ध भाषेमध्ये सूतक म्हणतात. हे सोळा पिंडदान झाले की आपलं सूतक संपत, म्हणून हे मलिन षोडशी सोळा पिंडदान करायचे. आता दहाव्यापासून तेराव्यापर्यंतचा कालावधी आहे चार दिवसाचा. या चार दिवसामध्ये दुसरे सोळा पिंडदान करतात. कोणते कोणते बघा, पंचकर्मेंद्रिय, पंचज्ञानेंद्रिय हे दहा, ह्यांचे ना ह्या दहा इंद्रियाच्या देवता दहा असतात. ह्या दहा देवतांच्या नावाने दहा आणि पंचमहाभूताचे पाच, किती झाले? आ दहा देवतांचे दहा आणि पंचमहाभूताचे पाच, किती झाले? पंधरा. आणि तेराव्या दिवशी सर्व पाहुण्या रावळ्याने मिळून रक्ताच्या नात्याने मिळून एक शेवटचा पिंडदान समर्पित करावा लागतो. याला प्रार्थना नावाचा पिंडदान म्हणतात. किती झाले गुरुजी? हे सोळा आणि पहिले सोळा किती झाले? बत्तीस. पहिल्या सोळाला दिलं मलिन षोडशी आणि दुसऱ्या सोळाला शास्त्रामध्ये नाव दिलं मध्यम षोडशी. हे झाले सोळा. आता राहिले सोळा. कोणते बघा, तीन महिने पूर्ण होण्याच्या आदल्या दिवशी एक, सहा महिने पूर्ण होण्याच्या आदल्या दिवशी एक, नऊ महिने पूर्ण होण्याच्या आदल्या दिवशी एक आणि एक वर्ष पूर्ण होण्याच्या आदल्या दिवशी एक. हे किती झाले? चार. आणि बारा महिन्याचे बारा, बारा आणि चार सोळा. याला शास्त्रामध्ये नाव दिलेलं आहे उत्तम षोडशी. हे अठ्ठेचाळीस पिंडदान आपल्या सनातन धर्मामध्ये सांगितले. आता कीर्तन का करायचं या मुद्द्यावर येतो बरं का मी, जरा सगळे विज्ञानवादीत म्हणून. मला सांगा, जगातला असा कोणता मनुष्य आहे की जो गेलेल्या व्यक्तीच्या नावाने अठ्ठेचाळीस पिंडदान करतो? नाही ना, आपल्याला माहीतच नाही. कर्मकांड लय कठीण आहे महाराज. ब्रह्मपुराणामध्ये वर्णन आहे, अठ्ठेचाळीस पिंडदान करता येतात. मग महाराज याला शॉर्टकट मार्ग आहे. मधला मार्ग कोणता? आपण रोज हरिपाठामध्ये म्हणतो बघा, जर आपल्याकडून जर काही कर्मकांड झालं नाही, स्वर्गवासी झालेल्या व्यक्तीच्या नावाने अन्नदान झालं नाही, कर्मकांड झालं नाही, दहावा तेरावा जर करता आलं नाही, त्याला शास्त्रामध्ये एकच पर्याय आहे, गेलेल्या व्यक्तीच्या नावाने खाली नामस्मरण करायचं. जर खाली नामस्मरण केलं तर त्याला वैकुंठाचा मार्ग मोकळा होतो. आपण रोज हरिपाठामध्ये म्हणतो बघा, काय म्हणतो? पूर्वजांना वैकुंठाचा मार्ग मोकळा होतो, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा, ज्ञानदेव सांग झाला.
मार्ग
तुम्हाला कीर्तन नाही करता आलं तरी करू नका, म्हणजे करू नका असा अर्थ घेऊ नका. पण जर काही अडचण असली तर गेलेल्या व्यक्तीच्या नावाने खाली एकदा हरिपाठ जरी केला ना, बस त्यांना वैकुंठाची गती प्राप्त होते. म्हणून नामस्मरण करावं लागतं. आणि ज्या कुळामध्ये असे काही संतती जन्माला येते की गेलेल्या व्यक्तीच्या नावाने काही कर्मकांड करत नाही, नामस्मरण करत नाही, ज्या कुळामध्ये अशी काही संतती जन्माला येते गेलेल्या व्यक्तीच्या नावाने काही कर्मकांड करता येत नाही किंवा करत नाही, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, माझ्या मनचं सांगत नाही आणि मी पुराव्याशिवाय बोलत नाही. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात त्यांनी
मने जाये नरका भक्ताची माय, नरका भक्ताची माय, नरका भक्ताची माय,
नरका तुका म्हणे
जाय
नरका भक्ताची माय. जय हो.
नरका भक्ताची माय, नरका भक्ताची माय.
संतांनी वर्णन केलं, अभक्त माणूस जर कुळामध्ये जन्माला, दुराचारी जर माणूस जन्माला तर त्याच्या अनेक पिढ्या नरकाला जावं लागतात. म्हणून हे करावं लागतं महाराज. लोक म्हणतात का करायचं वर्ष श्राद्ध, का करायचा दहावा? लक्ष देऊ नाही का? काय आहे, साध्या ग्रामीण भाषेमध्ये बोलतो, लग्न झाल्या कुकू लावावं लागतं. आपण जी संपत्ती उपभोगत आहोत ती आपल्या आई वडिलांनी निर्माण केलेली संपत्ती. त्या संपत्तीचा वापर करण्यासाठी आपलं आद्य कर्तव्य आहे त्या पितरांना दर्पण करायचं, पाणी द्यायचं. हे जर केलं नाही तर शास्त्र सांगतं पितृदोष लागत असतो. आणि पितृदोष जर लागला ना महाराज, मग नाशिकला जावं लागतं नारायण नागबली करायला. मग तिथं गेल्याच्या नंतर ते म्हणतात पन्नास हजार द्या, एक लाख द्या. त्याच्यापेक्षा एखादा हरिकीर्तन ठेवा, सगळ्यात सोपं काम होऊन जातं. पापाचं नष्ट होण्याचं साधनच हरिकीर्तन आहे.